नमस्कार, Ruchkar swad YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खुसखुशीत करंजीचं सारण पाहणार आहोत गौरी गणपती विशेषमध्ये. तर इथं अर्धी अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार इथं ड्रायफ्रूट टाकू शकता, कितपत टाकायचे त्याच्यानुसार. तर ह्या वाटीमध्ये खसखस 2 चमचे आणि 4 ते 5 हिरवी वेलची घेतलेली आहे. खसखस आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आणि वेलची जी आहे ती साखर बारीक करताना टाकायची. आता रवा घेतलेला आहे पाव किलो म्हणजेच 1 ग्लास. इथं आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे, मोठा रवा मिक्सरला फिरवून बिलकुल वापरायचा नाही, त्यामुळे करंजीची चव छान लागते. आता ही रवा आपण चाळून किंवा स्वच्छ करून घेतलेला आहे. साखर घेतलेली आहे 1 ग्लास. ही साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान फिरवून घ्यायची आहे. तर याच्यामध्येच वेलची टाकायची, म्हणजे बारीक छान होते, वेगळी सेपरेट अशी बारीक करायची गरज पडत नाही. तर बघू शकता एकदम छान अशी पिठी साखर आपली झालेली आहे. कढई गरम करायला ठेवली होती, अगदी हलकीशी गरम झाली की त्यामध्ये खसखस टाकायची आणि अगदी हलकी अशी गरम करायची, खूप असं करपेपर्यंत भाजायची नाही, नाहीतर आता आपण ही खसखस काढून घेऊया. तर एक मोठं ताट घ्यायचं, त्यामध्ये सर्व जिन्नस काढून घ्यायचे. आता इथं पिस्ता आणि बदामसुद्धा अगदी हलकेसे काजू गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी लो फ्लेमवर हे फक्त गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला कुरकुरीतपणा छान येतो आणि करंजीमध्ये सुद्धा खूप दिवस असंच जोपर्यंत करंजी आहे तोपर्यंत त्यात नम पडत नाही, त्यामुळे थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता इथं भाजताना मोठा गॅस करायचा नाही किंवा मीडियम करायचं नाही, कढई गरम झालेली असते. शक्यतो असं रेसिपी करताना लोखंडाचीच कढई वापरायची, म्हणजे जाळ जे आहे किंवा आग जे आहे ती बॅलन्स करते. आता ही काढून घेतले. आता खोबरं आपण भाजून घेऊया. छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, सतत हलवून हलवून आपण हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. थंड झाल्यावर हे परत छान कुरकुरीत होतं. आता रवा भाजून घेऊया. रवा आपल्याला लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे. साधारण 15 ते 18 मिनिट तरी रवा भाजावा लागतो. आता इथं 10 मिनिट झाल्यानंतर मी इथं 2 चमचे तूप टाकून घेते. अगोदर असाच रवा भाजला ना तर एक ना एक कण भाजला जातो आणि जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही असा भाजल्यामुळे. जर का तुम्ही पहिल्यांदाच तूप टाकलं ना तर त्याला खूप वेळ भाजावं लागतं. तर इथे मी फक्त 15 मिनिट हा रवा छान असा भाजून घेतला आहे. हा रवा छान भाजलेला आहे. आता ही जी खोबरं आपण बारीक करून घेतले ते हे बघा चुरा होतं हे खोबरं असं आपण करताना, त्याच्यावरतीच गरम रवा टाकून घ्यायचा आहे आणि जरा वेळ ठेवलं ना परत ते आणखीनच कुरकुरीत खोबरं होतं. आता एक ना एक रवा याच्यावरती टाकून घेऊया. प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि तुम्हाला हवं तेव्हा करंजी बनवून खाऊ शकता, एकदा हे सारण बनवून घेतलं की. आता हे मिक्स केल्याच्या नंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर साखर टाकून घ्यायचे, म्हणजे काय होतं त्या पूर्ण सारणाला साखर मिक्स होते. थंड झाल्यावर टाकलं ना तर मिक्स होत नाही व्यवस्थित. आता याच्यामध्ये वेलची टाकले, थोडंसं जायफळ आपण याच्यामध्ये किसून घेऊया. जायफळ टाकायचं असेल तर टाका, नाही.